नमस्कार, मी राजन चव्हाण. आपण पाहत इनसाइड स्टोरी. मालवणचा राडा, राणेंची आक्रमकता आणि विरोधकांना मिळालेलं आयतं कोलीत. मालवण राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवरायांचा पुतळा सव्वीस ऑगस्ट रोजी कोसळला आणि भारतीय जनता पार्टी आणि महाविकास आघाडी या राजकीय विरोधकांना आणखीन एक मुद्दा एकमेकांवरती राजकीय कुरघोडी करायला मिळाला. हा विषय जोवर भाजपा विरुद्ध महाविकास आघाडी असा होता तोवर राज्य सरकारला महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून टार्गेट केले गेले. मात्र जेव्हा शिवसेना नेते आदित्य ठाकरे यांची एंट्री कोसळलेल्या शिवरायांच्या पुतळा पाहणी दौऱ्यात झाली तेव्हा हा विषय महाविकास आघाडी विरुद्ध भाजपा किंवा महायुती असा राहिला नाही, तर तो ठाकरे विरुद्ध राणे असा झाला. त्यातच राजकोट किल्ल्यावर आदित्य ठाकरेंसह महाविकास आघाडीचे सर्व नेते असतानाच तिथे भाजपा नेते खासदार नारायण राणे आणि माजी खासदार निलेश राणे यांचीही एंट्री झाली. राजकोट किल्ल्यावरून पाहणी करून आदित्य ठाकरे यांच्यासह महाविकास आघाडीचे नेते गेल्यानंतर जर खासदार नारायण राणे, निलेश राणे हे कार्यकर्त्यांसह राजकोट किल्ल्यावर पोहोचले असते तर छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या राजकोट किल्ल्यावर छत्रपतींच्याच नावानं घडलेला राजकीय धिंगाणा कदाचित घडला नसता. महाविकास आघाडीचे आलेले सर्व नेते हे राजकीय प्रोटोकॉल असणारे होते. त्यामुळे साहजिकच ज्या मार्गानं ते राजकोट किल्ल्यावरती आले होते त्याच मार्गाने ते परत जाणार हे साहजिकच होते. परंतु त्यांना किल्ल्यावरून मागील मार्गाने जाण्याचा हट्ट राणेंनी धरला, तर ज्या मार्गाने आलो त्याच मार्गाने जाणार यावर महाविकास आघाडीचे आदित्य ठाकरे, अंबादास दानवे, माजी खासदार विनायक राऊत, आमदार वैभव नाईक, आमदार राजन साळवी हे अडून बसले आणि इथेच राजकीय धिंगाण्याला सुरुवात झाली. ठाकरे आणि राणे हे कट्टर राजकीय हाडवैरी आमने सामने येऊ न देणे ही पूर्णतः पोलीस दलाची जबाबदारी होती, जी पार पाडण्यात पोलीस दल कमी पडलं हे मुद्दा म्हणून इथं नमूद करावं लागेल. पण ह्याच वेळी सत्ताधारी असलेल्या राणेंनी जर थोडे संयमानं घेतलं असतं तर कदाचित कदाचित हा राडाही टळला असता. हा राडा होणे हे विरोधी पक्ष असलेल्या ठाकरे गटाला हवेच होते, कारण छत्रपतींचा पुतळा कोसळणे आणि त्याची पाहणी त्यांनी करत असताना राणेंनी राड्याची सुरुवात केली हे त्यांना जनतेसमोर आणायचे होते आणि झालंही नेमकं तसंच. आक्रमक स्वभावाचे असलेल्या खासदार नारायण राणे यांनी आपल्या शैलीनुसार घरात घुसून मारून टाकेल असे काढलेले उद्गार
पोलिसांना जेवढं त्यांना सहकार्य करा, पण यापुढे आमच्या या जिल्ह्यात पोलिसांविरुद्ध असहकार्य असेल आणि त्यांना येऊ दे आणि तुम्ही त्यांना आमच्या अंगावर जायला परवानगी द्या, मी बघतो. घरात खेचून एकेकाला रात्रभर मारून टाकेन.
सोडणार नाही.
आणि माजी खासदार निलेश राणेंची पोलिसांशी झालेली हुज्जत यातून आज घडीला तरी कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघात राणे काहीसे बॅकफुटला गेले असल्याची चर्चा सर्वसामान्य माणसांमध्ये आता होऊ लागली आहे. मुळातच हे समजून घेणे गरजेचे आहे की छत्रपतींचा पुतळा कोसळल्यामुळे सत्ताधारी राज्य आणि केंद्र सरकार सुद्धा बॅकफुटावर असताना त्याचा राजकीय फायदा विरोधी पक्षातील विरोधक उठवणार हे सरळ सरळ उघड गुपित आहे. त्यात शिवाजी महाराज हा तर महाराष्ट्राच्या अस्मितेचा विषय असल्याने महाविकास आघाडी राज्यभरात याचा राजकीय फायदा उचलायचा प्रयत्न करणार आणि स्थानिक पातळीवर बघितलं तर कुडाळ मालवण मतदारसंघात विद्यमान आमदार वैभव नाईक याचा राजकीय फायदा उठवणार हे आपसूक आलं. जेव्हा आमदार वैभव नाईक यांनी छत्रपतींचा पुतळा कोसळल्यानंतर मालवणमध्ये पीडब्ल्यूडीचं ऑफिस फोडले तेव्हा स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री सिंधुदुर्गचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनीही वैभव नाईक यांच्या या कृत्याला क्रॉस केले नाही, तर उलट शिवप्रेमींची ही उत्स्फूर्त रिॲक्शन आहे असं म्हटलं. हा त्यांच्या मनाचा मोठेपणा नव्हता, तर छत्रपती शिवराय ही राज्याची अस्मिता, राज्याचे दैवत आहे याचे भान राखून राजकीय दाखवलेली त्यांची ती राजकीय मुत्सद्देगिरी होती. मात्र प्रचंड आक्रमक स्वभावाच्या राणेंकडून महाविकास आघाडीला आणि त्यातल्या त्यात ठाकरे शिवसेनेला फुलटॉस दिला गेला आणि त्याचा पुरेपूर फायदा स्थानिक पातळीवर कुडाळ मालवण मतदारसंघात आज घडीला आमदार वैभव नाईक यांना झालेला दिसून येत आहे. लोकसभा निवडणुकीआधी स्वतःच्या आक्रमकतेला मुरड घालून कुडाळ मालवण मतदारसंघाचे भाजपाचे प्रभारी माजी खासदार निलेश राणे यांनी आपले वडील लोकसभेचे उमेदवार माजी मुख्यमंत्री नारायण राणेंना कुडाळ मालवण मतदारसंघात तब्बल सतरा हजार मतांचे लीड मिळवून देण्यासाठी राबवलेली स्ट्रॅटेजी जेवढी महत्त्वाची तेवढीच निलेश राणे यांनी आपल्या आक्रमक स्वभावाला घातलेली वेसण ही सुद्धा अत्यंत महत्त्वाची आहे. कारण आक्रमकता आणि रागाच्या भरात झालेली एखादी चूक विरोधकांना आपल्या विरोधकांना फायदेशीर ठरते हे नेमकं निलेश राणेंना आता उमगलं आणि समजलेही आहे. पण खुद्द मालवणमध्ये आपल्या नजरेसमोर आपले टोकाचे राजकीय वैरी असलेले आदित्य ठाकरेंना बघून कदाचित निलेश राणेंचा संयमही सुटला असावा आणि ठाकरे शिवसेनेला आणि स्थानिक पातळीवर उबाठा शिवसेनेचे आमदार वैभव नाईक यांनाही निलेश राणेंनी संयम सोडावा हेच नेमकं हवं आहे. कारण विधानसभा निवडणूक अगदी तोंडावर असून कुडाळ मालवणमध्ये वैभव नाईक यांच्यासमोर महायुतीचे उमेदवार म्हणून भाजपाकडून निलेश राणे हेच लढत देणार हे जवळपास निश्चित आहे. त्यामुळे निलेश राणेंची राणेबाज ही छबी सर्वसामान्य जनतेसमोर नेण्यासाठी मालवण राजकोट किल्ल्यावरील छत्रपतींचा पुतळा दुर्घटनेचा पुरेपूर लाभ वैभव नाईक घेणार हे साहजिकच होते.
लोकसभा निवडणुकीत कुडाळ मालवण मतदारसंघात झालेली सतरा हजार मतांची पिछेहाट भरून काढून पुन्हा मुसंडी मारण्यासाठी आमदार वैभव नाईक या घटनेचे राजकीय भांडवल करणार हे उघड आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या छत्रपतींचा पुतळा अवघ्या पावणे नऊ महिन्यात कोसळणे हे सत्ताधाऱ्यांच्या दृष्टीने अत्यंत लाजिरवाणे आणि लांछनास्पद होतेच, कारण फादर ऑफ इंडियन नेव्ही असलेल्या शिवरायांच्या ह्या पुतळ्याचे अनावरण भारतीय नौसेना दिनी चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आले होते. भारतीय नौसेना दिनी अनावरण करण्यात आलेल्या छत्रपतींच्या पुतळ्याची दखल केवळ राज्यातच नव्हे तर नॅशनल आणि इंटरनॅशनल मीडियाने सुद्धा घेतली, कारण त्याला ग्लॅमर होते भारतीय नौसेना दिनाचे. पण दुर्दैवानं जेव्हा सव्वीस ऑगस्ट रोजी शिवरायांचा हा पुतळा कोसळला तेव्हा राज्य सरकारसह केंद्र सरकारला तेवढ्याच कुप्रसिद्धीला सामोरे जावे लागणार हे गृहीत होते. विरोधी पक्ष म्हणून या घटनेवर रान उठून सत्ताधाऱ्यांना कोंडीत पकडत राजकीय फायदा विरोधी पक्षांकडून उठवणं हे साहजिकच होतं. त्या अनुषंगानं छत्रपतींच्या पडलेल्या पुतळ्याची पाहणी करण्यासाठी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील, माजी खासदार विनायक राऊत, आमदार राजन साळवी यांनी मालवणमध्ये येऊन राजकोट किल्ल्याची पाहणी करणे हे क्रमप्राप्त होते. इथपर्यंत सगळं काही ठीक आणि शांत होते. मात्र जेव्हा शिवसेना उबाठा युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे हे राजकोट किल्ल्यावरून पाहणी करणार हे जाहीर झाले तेव्हा खरे तर पोलीस यंत्रणेने घेतलेली खबरदारी काहीशी कमी पडल्याचे कालच्या प्रकारावर दिसून आले. महायुतीतील बलाढ्य पक्ष आणि महायुती सरकार सत्तेत येण्यास कारणीभूत ठरलेला भाजपा पक्ष विरुद्ध महाविकास आघाडीचे विरोधी पक्षाचे नेते असाच काहीसा प्रकार आदित्य ठाकरेंच्या शिवपुतळा पाहणी दौऱ्याआधी कार्यक्रमात दिसत होता. मात्र जेव्हा आदित्य ठाकरे मालवणात आले त्यानंतर महाविकास आघाडी विरुद्ध भाजपा आणि पर्यायाने महायुती असा असलेला हा रोख बदलला आणि क्षणार्धात ठाकरे विरुद्ध राणे असा झाला. ठाकरे आणि राणेंचे राजकीय हार्डवेअर किती टोकाचे आहे हे सर्वश्रुत आहे. त्याचा फायदा सध्या तरी स्थानिक पातळीवरील राजकारणात आमदार वैभव नाईक यांना झालेला दिसून येतोय. त्यातच खासदार नारायण राणेंनी आक्रमक होत केलेली स्टेटमेंट म्हणजे विरोधकांच्या हाती आलेले आयते कोलीतच म्हणावा लागेल.